नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेल्या विविध पोलीस तपास कथा, रहस्यकथा, डिटेक्टिव्ह कथा सादर करत आहे. याच सिरीजमध्ये आज मी आपल्याला एक गुंतागुंतीची पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे औट घटकेचा नोकर. ठाणा येथे असलेल्या आपल्या केमिकल फॅक्टरीत श्री राजेंद्र कुमार परशुराम आपल्या केबिनमध्ये महत्त्वाचे कागदपत्र पाहत होते. श्री राजेंद्र कुमार हे वडाळा येथे राहत होते. केमिकल प्रमाणेच त्यांचा साखरेचाही फार मोठा व्यापार होता. रोज सकाळी 10-10:30च्या सुमारास ते ठाणा येथील आपल्या फॅक्टरीत यायचे आणि संध्याकाळी 6-7 वाजता ते वडाळ्याला आपल्या घरी परतायचे. दिनांक 20 जुलै रोजी ते नेहमीप्रमाणे आपल्या फॅक्टरीत आले होते. फॅक्टरीत येऊन त्यांना अद्याप 5 मिनिटं होता न होता तो त्यांच्या टेबलवरील फोनची बेल वाजू लागली. हा फोन राजेंद्र कुमार यांच्या पत्नीने केला होता. फोनवर त्यांनी आपल्या पतीला ताबडतोब घरी निघून येण्यास सांगितलं होतं. आपल्या घरी निश्चित कोणती गडबड झाली आहे हे राजेंद्र कुमारांना समजण्यास कोणताच मार्ग नव्हता. त्यांच्या पत्नीनं फोनवर अधिक काही माहिती दिली नव्हती, परंतु त्यांचा घाबराघुबरा स्वर ऐकून राजेंद्र कुमार क्षणभर गांगरून गेले आणि ताबडतोब ते आपल्या मोटारीने वडाळ्याच्या दिशेने वेगाने निघाले. साधारणतः अर्ध्या तासातच राजेंद्र कुमार वडाळा येथील पार्वती निवासमधील आपल्या ब्लॉकवर येऊन हजर झाले. ब्लॉकवर येऊन पाहता तो त्यांची पत्नी फार बेदरून गेलेली दिसली. राजेंद्र कुमारना पाहताच त्यांना रडू कोसळलं. त्या अवस्थेत त्यांनी घरात काय घडलंय ते सांगितलं. त्यांचं बोलणं ऐकताच राजेंद्र कुमार यांना फार मोठा धक्का बसला आणि क्षणभर त्यांनाही काही सुचेनासे झाले. राजेंद्र कुमार यांच्या ब्लॉकमधील गोदरेजच्या कपाटाचा लॉकर पूर्णपणे रिकामा झाला होता. या लॉकरमधून रोख 3000 रुपये आणि जवळजवळ 65,000 रुपयांचे सर्व दागिने नाहीसे झाले होते. या दागिन्यात सोन्याची साखळी, 17 हिरे बसवलेली माळ, हिऱ्यांच्या बांगड्या, हिऱ्यांचे इयरिंग्स, 18 हिऱ्यांची सोन्याची माळ, सोन्याचा नेकलेस अशा विविध दागिन्यांची चोरी झाली होती. आपल्या घरात एवढी मोठी चोरी झालेली पाहताच राजेंद्र कुमार हबकून गेले. हे दागिने कोणी चोरले, कसे चोरले, केव्हा चोरले समजायला त्यांना मार्ग नव्हता. त्यामुळे पोलीस स्टेशनवर जाऊन रीतसर तक्रार नोंदवणं एवढं त्यांच्या हाती होतं.
संध्याकाळी 5च्या सुमारास राजेंद्र कुमार भोईवाडा पोलीस स्टेशनवर गेले आणि आपल्या घरातील चोरीची रीतसर तक्रार त्यांनी नोंदवली. भोईवाडा पोलिसांना या चोरीची खबर मिळताच त्यांनी ताबडतोब डिटेक्शन क्राईम ब्रांचला फोन करून ही बातमी CID inspector Suresh Pendse यांना कळवली. तिथून CID खात्याची चक्र फिरू लागली. इन्स्पेक्टर पेंडसे आपले सहाय्यक सब इन्स्पेक्टर गौड आणि इतर पोलीस हवालदारांसह ताबडतोब घटनास्थळी आले. त्यांनी प्राथमिक माहिती मिळवण्यास सुरुवात केली. या माहितीत एक नाव बाहेर आलं, ते म्हणजे चंदर उर्फ चंद्रिका प्रसाद उर्फ ज्ञान. हा चंदर राजेंद्र कुमार यांच्याकडे स्वयंपाकी म्हणून काम करत होता आणि तो 3 दिवस अगोदरच म्हणजे 17 जुलैपासून बेपत्ता होता. दिनांक 17 जुलै रोजी संध्याकाळी 5:30 वाजता राजेंद्र कुमार आपल्या ब्लॉकवर आले आणि त्यांनी दारावरची बेल वाजवली. परंतु अनेकदा बेल वाजवूनही घरातून कोणी दार उघडले नाही. त्या दाराला मूळचंच गोदरेजचं कुलूप होतं. या कुलपाची चावी राजेंद्र कुमार यांच्याकडे होती, परंतु ती चावी यावेळी दाराला लागली नाही. आतून कोणीच दार उघडत नाही पाहून घरातील सर्व मंडळी कुठेतरी बाहेर गेली असतील असं समजून राजेंद्र कुमार बिल्डिंग बाहेर आले आणि त्यांनी एक दोन कामं आटपून पुन्हा तासाभराने घरी आले. पुन्हा त्यांनी दरवाजाची बेल दाबली, परंतु तेव्हाही कोणी दार उघडलं नाही. मग त्यांनी बिल्डिंगच्या गुरख्यास मागच्या बाजूने गॅलरीत चढण्यास सांगितले. त्याप्रमाणे तो गुरखा पाठच्या गॅलरीतून राजेंद्र कुमार यांच्या ब्लॉकमध्ये शिरला आणि त्याने ब्लॉकचे दार उघडले. राजेंद्र कुमार ब्लॉकमध्ये शिरताच थोड्याच वेळात त्यांची पत्नी घरी आली. ती त्यांच्या नातेवाईकांकडे गेली होती. त्यांची मुलं शाळेत गेली होती. ती मुलंही संध्याकाळी परत आली, परंतु चंदरचा मात्र पत्ता नव्हता. रात्री 12 वाजेपर्यंत चंदर घरी न आलेला पाहून तो काम सोडून गेला असावा असा अंदाज राजेंद्र कुमार यांनी केला. त्यांनी चंदरचा विचार आपल्या डोक्यातून काढून टाकला. ज्यावेळी त्यांची पत्नी आपल्या नातेवाईकांकडे जायची त्यावेळी रात्री जेवायला काय करायचं आहे याच्या सूचना त्यांनी चंदरला दिलेल्या होत्या. परंतु चंदर जेवण न करताच नाहीसा झाला होता. चंदरचा तपास करण्याची जरुरी राजेंद्र कुमार यांना भासली नाही. त्याच्याबद्दल फारशी माहिती त्यांना नव्हती. त्याचं गाव देखील त्यांना माहीत नव्हतं. केवळ 15 दिवसांपूर्वी चंदर त्यांच्याकडे स्वयंपाकी म्हणून कामाला राहिला होता. राजेंद्र कुमार ज्या बिल्डिंगमध्ये राहायचे त्या पार्वती निवासमध्ये दयाराम नावाचा एक नोकर होता. या दयारामची आणि चंदरची रस्त्यावरच झालेली जुजबी ओळख होती. दयारामच्या आग्रहावरून राजकुमारनी चंदरला आपल्याकडे कामाला ठेवलं होतं. चंदर नाहीसा झाल्यानंतर 3 दिवसांनी म्हणजे 20 जुलै रोजी सकाळी 11च्या सुमारास सौ राजेंद्र कुमार यांनी आपल्या गोदरेजच्या कपाटातील दागिन्यांचा लॉकर सहज म्हणून उघडला. परंतु रिकामा लॉकर पाहून आणि लॉकरमधील दागिने नाहीसे झालेले पाहून क्षणभर त्यांच्या डोळ्यासमोर अंधारी आली. मात्र त्यांनी लगेच स्वतःला सावरलं आणि गडबडीने त्यांनी ठाण्याला आपल्या पतिराजांना फोन केला.
चंदर नाहीसा झाला हे खरंच, परंतु ही चोरी त्यानंच केली असेल का? चोरी नेमकी कधी झाली? 17 तारखेला का त्यापूर्वीच? असे अनेक प्रश्न इन्स्पेक्टर पेंडसे यांच्या समोर होते. परंतु 16 तारखेला आपण लॉकर उघडल्याचे आणि त्यावेळी सर्व दागिने लॉकरमध्ये असल्याचे सौ राजेंद्र कुमार यांना पूर्ण आठवत होते. म्हणजे एक गोष्ट आता स्पष्ट झाली की चोरी 16 तारखेनंतरच झाली आणि 16 तारखेनंतर सौ राजेंद्र कुमार यांनी लॉकर उघडला तो 20 तारखेला. या दरम्यान त्यांना लॉकर उघडण्याची जरुरी भासली नव्हती आणि ज्या अर्थी चंदर 17 तारखेपासून बेपत्ता आहे त्या अर्थी तोच प्रथम संशयित होता. चोरीस गेलेल्या दागिन्यांची यादी केल्यानंतर पेंडसेंनी दयारामला बोलवणे पाठवले, परंतु दयारामकडून फारशी माहिती पेंडसेंना मिळू शकली नाही. परंतु स्टर्लिंग थिएटरच्या इमारतीत असलेल्या कॅरॅव्हॅन हॉटेलात वझीरचंद नावाचा चंदरचा एक मित्र कामाला आहे एवढी माहिती पेंडसेंना मिळाली. दुसऱ्या दिवशी सकाळी कारवान हॉटेलमधून वझीरचंद या CID ऑफिसात आणण्यात आले. वझीरचंदची चंदरबरोबर 5 वर्षापूर्वी इंदोर येथे ओळख झाली होती. चंदरजवळ एक ड्रायव्हिंग लायसन्स आहे आणि ते बडोदा RTOने दिलेले आहे हे पेंडसेंना वझीरचंदकडून समजले. त्याचप्रमाणे खुशाल सिंग नावाचा एक जण चंदरचा मित्र असून तो चर्चगेटला राहतो अशी माहिती वझीरचंदने पेंडसेंना पुरवली. इंदोर येथे असलेल्या अपना हॉटेलचे मालक श्री दामोदर प्रसाद यांनी चंदरची वझीरचंद बरोबर ओळख करून दिली होती. फार मोठा ऐवज हातात असल्यामुळे चंदर मुंबईबाहेर पळून जाईल असा संशय पेंडसेंना होता. चंदरची माहिती जमवत असताना बडोदा आणि इंदोर या दोन शहरांची नावे कळली होती, परंतु चंदरचा नेमका पत्ता कोणालाच माहीत नव्हता. वझीरचंदकडून आवश्यक ती माहिती मिळाल्यावर त्याला जाऊ देण्यात आले. आता पेंडसेंचे विचारचक्र इंदोर आणि बडोदा या दोन शहरांभोवती फिरू लागले. पेंडसेंनी आपल्या विश्वासू सहाय्यक हवालदार तुकाराम शिंदे यांना बडोद्याला पाठवलं आणि बडोदा RTO कडून माहिती काढण्यास सांगितलं. हवालदार तुकाराम शिंदे बडोद्याला रवाना होताच इन्स्पेक्टर पेंडसेंनी सब इन्स्पेक्टर मिनू इराणी आणि हवालदार विनायक अवकीरकर या दोघांना इंदोरला पाठवून तिथल्या अपना हॉटेलात दामोदर प्रसादची गाठ घेण्यास सांगितलं. वझीरचंदने ज्याचं नाव सांगितलं होतं तो खुशाल सिंग विजया महाल, DN road, Churchgate येथे नोकर होता. त्यालाही CID ऑफिसात आणण्यात आलं. त्याच्याकडून चंदरबद्दल आणखी थोडी माहिती पेंडसेंना मिळाली. खेतवाडी 7व्या गल्लीत असलेल्या व्यंकटेश प्रिंटिंग प्रेसचे मालक श्री मुरलीधर बजाज यांच्याकडे चंदर कामाला होता. हे खुशाल सिंग कडून समजताच पेंडसेंनी बजाज यांची भेट घेतली. बजाज यांच्याकडून चंदरबद्दल अधिक माहिती पेंडसेंना मिळाली. चंदरकडे एक ट्रान्झिस्टर रेडिओ होता आणि तो त्याने याच बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या देवू नावाच्या त्याच्या मित्राला विकला होता. हे समजताच पेंडसेंनी ताबडतोब देवूची भेट घेतली. चंदरने आपला ट्रान्झिस्टर देवूला विकला होता, त्यामुळे त्याचे जे रेडिओ लायसन्स होते ते आता देवूच्या नावावर ट्रान्सफर करण्यात आले होते.
परंतु या लायसन्सवर पेंडसेंना चंदरचा मूळ पत्ता सापडला. चंदर जुहूगंज, पाटणा येथे राहणारा होता. चंदरबद्दल जितकी माहिती मिळवता येईल तितकी माहिती पेंडसे मिळवत होते. एव्हाना चंदर संबंधी बरीच माहिती त्यांना मिळाली होती. सब इन्स्पेक्टर TB Gaud हे त्याच्या पथकासह मटका केंद्र, दारुअड्डे, वेश्यांचा बाजार अशा ठिकाणी पाळत ठेवून होते. चंदर जर मुंबईत असला तर तो या ठिकाणी येण्याची शक्यता होती. याचसाठी पेंडसेंनी इथंही गुप्त पाळत ठेवण्याची व्यवस्था केली होती. मुंबईत चंदरचा कसून शोध चालू असताना हवालदार तुकाराम शिंदे बडोद्याहून मुंबईत परतले. बडोदा RTO ऑफिसात शिंदेंनी जेव्हा चौकशी केली तेव्हा चंदरला 1965 साली लायसन्स देण्यात आल्याचे त्यांना समजले आणि RTOच्या माहितीवरून शिंदे बडोद्यातील एका मोटर ट्रेनिंग स्कूलमध्ये गेले. या मोटर ट्रेनिंग स्कूलमध्ये शिंदेंना चंदरचा पासपोर्ट साईज फोटो सापडला. हा फोटो ताब्यात घेऊन शिंदे मुंबईला परतले होते. हवालदार शिंदेंच्या पाठोपाठ सब इन्स्पेक्टर मिनू इराणी आणि हवालदार विनायक अवकीरकर हे दोघेही इंदोरवरून येऊन मुंबईत दाखल झाले. इंदोर येथे असलेल्या अपना हॉटेलात दामोदर प्रसाद यांची मिनू इराणी यांनी भेट घेतली होती. परंतु चंदर इंदोरला आलेला नव्हता. इराणी यांनी दामोदर प्रसादला चंदरबद्दल सारं काही सांगून चंदर जर इंदोरला आला तर लगेच मुंबईला ट्रंकॉल करण्यास सांगितले. CID ऑफिसचा आणि पेंडसेंच्या घरचा नंबरही त्यांनी दामोदर प्रसादला दिला. सब इन्स्पेक्टर इराणी यांना दामोदर प्रसाद यांच्याकडून अशी माहिती मिळाली की चंदर गुजरातलाही अनेकदा जायचा. इन्स्पेक्टर पेंडसे यांना आता चंदरचा फोटो उपलब्ध झाला होता. त्यांनी ताबडतोब त्या फोटोच्या आणखी प्रती काढून घेतल्या आणि भारतातील प्रमुख शहरातील पोलीस स्टेशनना चंदरचा फोटो आणि आवश्यक माहिती पाठवण्याची व्यवस्था केली. चंदर गुजरातलाही जातो ही माहिती मिळताच पेंडसेंनी हवालदार इब्राहिम यांच्याजवळ चंदरचा फोटो देऊन त्यांना अहमदाबाद, सुरत, सेंधवा अशा ठिकाणी चंदरचा शोध घेण्यासाठी पाठवले. तर सब इन्स्पेक्टर मीनू इराणी आणि हवालदार विनायक अवखीरकर हे दोघे चंदरचा फोटो बरोबर घेऊन पाटण्याला चंदरच्या घरी चौकशी करण्यास रवाना झाले. मुंबई बाहेर आपले सहाय्यक पाठवल्यानंतर पेंडसे आणि सब इन्स्पेक्टर गौड हे मुंबई चंदरचा जारीने शोध घेऊ लागले. जिथे जिथे चंदर सापडण्याची शक्यता होती तिथे तिथे पेंडसे आणि गौड अकस्मात भेटी देऊ लागले. परंतु कसून शोध घेऊनही मुंबईत चंदरचा शोध लागला नाही. दरम्यान सब इन्स्पेक्टर इराणी पाटण्याहून आणि हवालदार इब्राहिम गुजरातमधून मुंबईस परतले. परंतु आशादायक अशी नवीन माहिती काही मिळाली नाही. फक्त पाटणा आणि गुजरात पोलिसांनी चंदरचं नाव आपल्या नोंदवहीत नोंदवून ठेवलं. दरम्यान राजेंद्र कुमार वारंवार CID ऑफिसात येत होते. वारंवार पेंडसेंना फोन करत होते. त्यांना आपल्या दागिन्यांची फार मोठी काळजी लागून राहिली होती. परंतु पेंडसे त्यांना वारंवार धीर देऊन दिलासा देत होते.
चंदरचा अशा प्रकारे तपास चालू असताना जवळजवळ 3 महिन्यांनी म्हणजे 22 ऑक्टोबर रोजी रात्री 2 वाजता इन्स्पेक्टर पेंडसेंच्या घरातील बेल वाजले. रात्री अपरात्री फोन येणं ही गोष्ट पोलीस अधिकाऱ्यांना नवीन नसते. पेंडसेंनी माउथपीस कानाला लावला. पेंडसे स्पीकिंग. साहेब, टेलिफोन ऑपरेटरचा आवाज ऐकू आला. इंदूरचा ट्रंक कॉल आहे, कनेक्शन देतो. इंदूरचा ट्रंक कॉल आहे हे समजताच पेंडसे सरसावून बसले. क्षणार्धात त्यांच्या नजरेसमोर चंदरचा फोटो उभा राहिला. इतक्यात त्यांच्या कानात शब्द शिरले, साहेब, मी इंदूरहून दामोदर प्रसाद बोलतोय. बोला बोला, पेंडसे अधीरतेने म्हणाले. साहेब, इथे चंदर आलाय, आता मी काय करू? चंदर इंदूरला आलाय पाहता पेंडसे खुश झाले. दामोदर प्रसादचा प्रामाणिकपणा पाहून त्यांना आनंद वाटला. परंतु चंदर दामोदर प्रसादच्या हातून कसाही निसटेल हे ओळखून पेंडसे दामोदर प्रसादला म्हणाले, तुम्ही इंदोर पोलिसांना कळवून चंदरला ताबडतोब अटक करा. मी येथून इंदोर पोलिसांना फोन करतो, पण तुम्ही आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनवर जा. मी माझी उद्या माणसं पाठवतो. बरं साहेब, मी जातो पोलीस स्टेशनला. ट्रंकॉल बंद होताच ताबडतोब इंदोरच्या संयोगिता पोलीस स्टेशन बरोबर अर्जंट ट्रंकॉल करून संपर्क साधला आणि चंदरला अटक करण्याची व्यवस्था केली. दुसऱ्या दिवशी सब इन्स्पेक्टर मिनू इराणी आणि हवालदार विनायक अवकीरकर हे दोघे चंदरला मुंबईला आणण्यासाठी इंदोरला रवाना झाले. 3-4 दिवसातच ते चंदरला बेड्या घालून मुंबईला घेऊन आले. मुंबईला येण्यापूर्वी सब इन्स्पेक्टर इराणी दामोदर प्रसादला भेटून त्याला शाबासकी द्यायला विसरले नाहीत. चंदरला अटक करून आणल्यावर पेंडसेंच्या तपासकामाला गती मिळू लागली. केवळ चंदर हाती सापडून उपयोग नव्हता. राजेंद्र कुमार यांचा चोरीस गेलेला सारा ऐवज शक्य तितक्या लवकर हाती मिळणं आवश्यक होतं. चंदरला मुंबईत आणताच राजेंद्र कुमार यांना तसे कळवण्यात आले. पेंडसेंनी आपल्या प्रश्नांची तोफ चंदरवर डागली. आपल्याला पकडण्यासाठी मुंबई CIDने सबंध भारतभर जाळं टाकलंय याची चंदरला मुळीच कल्पना नव्हती. तो या शहरातून त्या शहरात असा पैसा उडवत फिरत होता. फिरता फिरता तो आपल्या जुन्या मित्रांना भेटण्यासाठी म्हणून इंदोरला आला होता आणि तो इंदोरला येताच सब इन्स्पेक्टर मिनू इराणी यांना दिलेल्या शब्दाप्रमाणे दामोदर प्रसादने मुंबईला ट्रंकॉल करून पेंडसेंना चंदर इंदोरला आल्याची बातमी कळवली होती. CID ऑफिसात inspector Pendse, sub inspector Gaud, Irani आणि कामत यांच्या प्रश्नांना उत्तर देताना चंदरची त्रेधा तिरपीट उडाली. पेंडसेंची कल्पना अशी होती की चंदरने सारा ऐवज मुंबईत कोणाला तरी विकला असावा अथवा गहाण ठेवला असावा. परंतु चंदरने सर्वच ऐवजाची मुंबईत विल्हेवाट लावली नव्हती. त्याने आपला गुन्हा कबूल केला आणि जिथे जिथे सारा ऐवज दिला त्या त्या जागा दाखवण्याची तयारी दर्शवली.
मुंबईत भुलेश्वरच्या दोन मारवाड्यांकडे आपण दागिने गहाण ठेवले ते चंदरने कबूल करताच पेंडसे आपल्या पार्टीसह भुलेश्वरला येऊन हजर झाले. तिथे असलेल्या किसन गोविंदजी या मारवाड्याकडे चंदरनं काही दागिने 4000 रुपयात गहाण ठेवले होते. ते सर्व दागिने पंचनामा करून ताब्यात घेतले. याच विभागातील प्रवीण भाई नावाच्या दुसऱ्या मारवाड्याकडे चंदरने काही दागिने 3000 रुपयात गहाण ठेवले होते. तेही दागिने पेंडसेंनी पंचनामा करून ताब्यात घेतले. उरलेले दागिने चंदरने आग्रा, जयपूर, अजमेर येथील मारवाड्यांकडे ठेवले होते. ताब्यात घेतलेला ऐवज बरोबर घेऊन पेंडसेंची पार्टी CID ऑफिसात आली आणि कोणता ऐवज आपल्याला मिळाला आणि मिळाला नाही याची यादी तयार करण्यात आली. जो ऐवज मिळाला नव्हता ती यादी बरोबर घेऊन आणि चंदरला बेड्या घालून सब इन्स्पेक्टर रामदास कामत आणि हवालदार अवकीरकर हे दोघं प्रवासाला निघाले. जयपूर येथे चंदरने मेघराज कुंदनमल या मारवाड्याकडे काही दागिने 5000 रुपयांना गहाण ठेवले होते. पंचनामा करून कामतांनी ते दागिने आपल्या ताब्यात घेतले. जयपूरहून कामत आग्रा येथे गेले. किनारी बाजार विभागात फुलचंद जंगियालाल नावाचा एक सोनार होता. त्या सोनाराला चंदरने काही दागिने 5000ला विकले होते. कामतांनी हे दागिने पंचनामा करून ताब्यात घेतले. मुंबईतील वडाळा विभागातून नाहीसे झालेले राजेंद्र कुमार यांचे दागिने आग्रा, जयपूर, अजमेर इथपर्यंत पोहोचले होते. हा सर्व ऐवज बरोबर घेऊन कामत चंदरसह मुंबईला आले. इन्स्पेक्टर पेंडसेंनी मुंबईत अगोदर थोडा ऐवज मिळवलेला होता. आता त्यात आणखी थोडी भर पडली होती. पेंडसेंकडे या सर्व दागिन्यांची यादी होती. ही यादी आणि सर्व दागिने एकत्र ठेवून पेंडसेंनी सारा ऐवज परत मिळाला आहे याची खात्री करून घेतली. राजेंद्र कुमार यांच्या घरातून चोरीस गेलेले एकूण एक दागिने हा 65,000 रुपये किमतीचा सर्व ऐवज परत मिळवण्यात मुंबई CID यशस्वी झाली होती. आपल्या मनाची खात्री होताच पेंडसेंनी राजेंद्र कुमारांना फोन करून त्यांना आणि त्यांच्या पत्नीला CID ऑफिसात बोलवले. आपले दागिने पुन्हा आपल्या नजरेस कधीच पडणार नाहीत अशी या पती पत्नीची समजूत होती. परंतु CID ऑफिसात पेंडसेंच्या टेबलवर आपले दागिने पाहून राजेंद्र कुमार आणि त्यांची पत्नी आश्चर्याने थक्क झाले. या दोघांनी आपले दागिने ओळखले आणि मग पेंडसे पुढील कामास लागले. इंदोर येथे चंदरला अटक केल्यानंतर त्याला मुंबईत कोर्टात उभे करण्यात आले होते आणि त्याचा रिमांड घेण्यात आला. परंतु चोरीस गेलेला सारा ऐवज परत मिळताच पेंडसेंनी दादर कोर्टात दिनांक 6 डिसेंबर रोजी चंदर विरुद्ध आरोपपत्र सादर केले. पुढे या खटल्याचा निकाल लागून दादर कोर्टाचे सन्माननीय न्यायमूर्ती श्री देशपांडे यांनी चंद्रला दोषी ठरवून 9 महिने सक्त मजुरीची शिक्षा सुनावली.
दिनांक 17 जुलै रोजी सौ राजेंद्र कुमार जेव्हा आपल्या नातेवाईकांकडे गेल्या होत्या, तेव्हा त्या आपल्या घरातच कपाटाच्या चाव्या विसरल्या होत्या. त्या निघून गेल्यानंतर या चाव्या चंद्रच्या नजरेस पडल्या. या चाव्या नजरेस पडताच चंद्रची बुद्धी पालटली. त्यावेळी तो घरात एकटाच होता. त्याने ताबडतोब कपाट उघडले आणि कपाटातील लॉकर उघडला. क्षणार्धात त्याने तो लॉकर रिकामा केला. केवळ 15 दिवस अगोदर राजेंद्र कुमार यांच्या घरात त्यानं नोकरी मिळवली होती. या औट घटकेच्या नोकरानं 15 दिवसातच आपली चुणूक दाखवून त्यांचे धाबे दणाणून सोडले होते. परंतु सतत 15 दिवस परिश्रम घेऊन मुंबई सीआयडीने चंदरला अटक करून चोरीस गेलेले सर्व दागिने परत मिळवले होते.